नमस्कार मित्रांनो, आपल्या गावातील राशन दुकानदार आपल्याला एका राशन कार्डवर किती प्रमाणात रेश राशन देत होते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती पुढे भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तुम्ही डायरेक्ट तिथून इथे या पेजवर येऊन जाऊ. तर मित्रांनो, तुम्हाला या पेजची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट इथं लिंकवर क्लिक करताच तुम्ही या पेजवर येऊन जाणार. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला इथं मंथ म्हणजे महिना आणि वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि आर सी नंबर तुम्हाला तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे आर सी नंबर नसेल तर तुम्ही राशन दुकानदार आहे त्याच्याकडे तुम्ही तो बारा अंकी आर सी नंबर घेऊ शकतात, किंवा जर तुम्हाला त्यांच्याकडून घ्यायचा नसेल तर तो ऑनलाईन कशाप्रकारे काढायचा त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात. तर मित्रांनो, आपण पटकन इथं आर सी नंबर टाकून घेऊयात. तर मित्रांनो, आर सी नंबर टाकून झाल्यावर सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला तुमच्या रेशन कार्डमध्ये जेवढेही मेंबर असतील त्यांचे सर्वांचं नावं इथं दिलेले असणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला स्क्रोल डाऊन करायचं आहे. स्क्रोल डाऊन केल्यावर मित्रांनो, इथं खाली आपल्याला गहू हा सोळा के जी दिलेला आहे या रेशन कार्डवर आणि तांदूळ हे चोवीस किलो दिलेले आहेत. तर मित्रांनो, प्रत्यक्ष राशन दुकानदार हे आपल्याला इथल्याप्रमाणे राशन देतो किंवा नाही ते बघायचं आहे. तर मित्रांनो, इथल्याप्रमाणे देत असेल तर खूप चांगली गोष्ट, जर देत नसेल तर तुम्ही त्यांची तक्रार तहसीलदार साहेबांकडे करू शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या स्वतःच्या रेशन कार्डबद्दलची माहिती इथं जाणून घेऊ शकतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचे स्वतःचे ration card ऑनलाईन चेक करतील की आपल्याला किती राशन दिलं जातं आणि ते त्याप्रमाणे राशन दुकानात तेवढं राशन ते स्वतः त्यांना सांगून घेऊ शकतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.